सर, एका फिजिक्सवाल्याने 8 ते 4,000, जवळपास 5,000 कोटीचा त्यांनी टर्नओव्हर केला, मे बी 8,000 करोड, राईट?
येस.
आणि एक फिजिक्सवाला ज्याने फिजिक्स शिकून आज 1000पेक्षा जास्त फ्रँचायझीज विकलाय, कसा होता हा एकंदरीत प्रवास?
तर प्रथमतः thank you sir तुमचे, की मला तुमच्या प्लॅटफॉर्मवरती तुम्ही बोलण्यासाठी चान्स दिला.
एक रॉबर्ट कियोसाकी यांचं एक पुस्तक आहे, rich dad poor dad, आणि त्याच्या पुढचं येतं कॅश फ्लो क्वाड्रंट.
पुअर डॅड.
तर त्याच्यामध्ये क्वाड्रंट म्हणजे काय असतं की तुमचा ॲज अ एम्प्लॉई पासून इन्व्हेस्टर पर्यंतचा प्रवास.
हम्म हम्म
तर आपण काय करतो ना, नॉर्मली 10,000 रुपये सॅलरी आली ना, आपण सगळं खर्च करणार आणि जे उरले ना ते इन्व्हेस्टमेंट करणार. परंतु सरांच्या बोलण्यातून हे नक्की जाणवलं की सर आधी इन्व्हेस्टर होण्याचं स्वप्न बघताय. म्हणजे त्यांचं 66% ही तुमची इन्व्हेस्टमेंट जाते, 33% तुमची रिअल इस्टेटमध्ये जाते, 33% तुमची बाकीची शेअर मार्केट आणि SIP किंवा FD मध्ये जाते.
बरोबर.
म्हणजे सर डायरेक्टली 66% करताय. आणि एक जो बिझनेसमन असतो किंवा सेल्फ, आपण त्याला म्हणतो की सेल्फ एम्प्लॉइड असतो किंवा स्वतःचं स्टार्टअप असणार असतो, यांना जर पुढे कुठे एका लेवलला जायचं असेल तर ते काय करतात, इन्व्हेस्टर बनतात.
एम्प्लॉइड,
आणि तो तुम्ही जो सध्या मॅपिंग केलाय आणि 2 वर्षाचा जो विचार करताय तो खूप छान आहे. ऍक्च्युली मला खूप आवडलं ते.
Thank you.
म्हणजे मी एक्सपेक्ट नव्हतं केलं की तुम्ही डायरेक्टली 66% पर्यंत तुम्ही डायरेक्टली त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करत असाल.
बरोबर. मोठे लोक मोठे का होतात माहितीये का? त्यांचं व्हिजन लय मोठं असतं. ज्याचं व्हिजन 6 महिने ना तो कमी कमवणार आहे, ज्याचं व्हिजन दोन वर्ष आहे तो ते 6 महिन्यापेक्षा वाल्यापेक्षा जास्त कमवणार आहे, आणि ज्याचं व्हिजन 10 वर्ष आहे ना तो सगळ्यात जास्त कमवणार आहे. म्हणून व्हिजन 10 वर्ष जर असेल, 5 वर्ष असेल तर ते आपल्याला इन्व्हेस्टर बनूनच करावं लागणार आहे.
एक्झॅक्ट.
लगेच पैसा जर येणार, खुश होणार असेल तर मग मजुरीच झाली ना, एक तर दिवसाला पगार किंवा आठवड्याला पगार.
एक्झॅक्ट.
पण आपलं व्हिजन 5 वर्ष मिनिमम पाहिजे, त्याच्या प्लसच आपण मोठे होऊ शकतो.
बरं. तुम्ही आता जसं ते सांगितलं ना, आपलं व्हिजन पाहिजे, तर तुम्ही त्यासाठी एक्झाम्पल दिलं जिओचं. आता मी जिओचं एका कंपनीचं अनालिसिस करत होतो, त्याचं नाव होतं जिओ फायनान्स लिमिटेड.
ओके.
म्हटलं मला थोडीशी इन्व्हेस्टमेंट करायची होती, थोडे शेअर घ्यायचे होते, म्हणून मी त्या स्टडी करत होतो. मी बघितलं त्याच्या अनालिटिक्समध्ये जिओ फायनान्स लिमिटेडमध्ये you can't believe 50% जी त्यांची होल्डिंग आहे ती एका US मधल्या ब्लॅक रॉक नावाची, तुम्हाला माहीतच असेल, जी की वर्ल्ड वाईड सगळा जो फायनान्स आहे जी मॅनेज करते, जी कंट्रोल करते, म्हणजे आपण म्हणतो ना ते इल्लुमिनाती टाईप, ते त्यांना जे रन करणारे जे ऑर्गनायझेशन आहे त्याची 50% इन्व्हेस्टमेंट आज कोणाकडे?
ब्लॅक रॉक सगळं कंट्रोल करते, इल्युमिनाटी.
जिओकडे, म्हणजे जिओ फायनान्शियल सर्व्हिसेस लिमिटेडमध्ये. आणि त्यांनी अजून त्यांचे प्रॉडक्टच लॉन्च केलेले नाही. त्यांचा शेअरचा प्राइस आहे आता जवळपास 350. आणि आता तुम्ही सांगा, ज्या वेळेस त्यांनी स्टार्ट केलं एकदम लोला होते, 2024ला एकदम हायला गेले, काय मेंटॅलिटी असेल आता?